आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर एकविरा देवीला हलव्यांचे दागिने आणि रंगीबेरंगी पतंगांची सजावट. पौष शुद्ध एक मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर धुळे शहरातील पुरातन खानदेश कुलस्वामिनी श्री एकविरा देवी मंदिरातील मूर्तीला हलव्यांच्या दागिन्यांसह रंगीबेरंगी पतंगांचा शृंगार करण्यात आला. ब्रह्ममुहूर्तावर पाद्यपूजा तसेच महाअभिषेक करण्यात आला. दुपारी 12 वाजता पंचपक्वान्नांसह पुरणपोळीचा नैवेद्य देण्यात आला. यावर्षी संक्रांतीचे वाहन वाघ आणि उपवाहन घोडा आहे. कपाळी चंदनाचा पिवळा टिळा आणि पिवळे वस्त्र परिधान केलेले असून संक्रांत पूर्वेकडून दक्षिणेला जात आहे, अशी माहिती प्रसार माध्यमांना मंदिराचे मुख्य पुजारी श्री शैलेश गुरव यांनी दिली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
सर्व भक्तांना आईच्या भगवतीच्या सर्व भक्तांना मकर संक्रांतीच्या आई साहेबांकडून शुभ आशीर्वाद, शुभकामना. आज पौष शुद्ध एक मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर आई एकविरा मातेला हलव्याच्या दागिन्यांचा शृंगार करण्यात आला, पतंगाचा शृंगार करण्यात आला. ब्रह्ममुहूर्तावर आई साहेबांची पाद्यपूजा झाली, महाअभिषेक झाला. दुपारी 12 वाजेला पंच नैवेद्य दाखवला जात, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. आज संक्रांत वाघावर बसून आलेली आहे. तिचं उपवाहन समोर घोडा असून तिच्या कपाळी चंदनाचा पिवळा टिळा आहे, पिवळे वस्त्र घातलेले आहे व पूर्वेकडून दक्षिणेकडे जात आहे. आजच्या संक्रांतीचा हा नियम आहे आणि आजच्या संक्रांतीला पारस वर्ज केली. पारस म्हणजे खीर. आज संक्रांतीच्या जी वाघावर बसून आली तिला आज पारस म्हणून जी आपण खीर दाखवतो, आज तिला वज्र आहे. सर्व भक्तांना परत आई साहेबांकडून शुभ आशीर्वाद, संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.